नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर आज बघा मला ह्या ताईने इथं चहा पिण्यासाठी आणि नाश्त्यासाठी आज बोलवले. हे आमच्याच गावातले आहेत. तर मला आज ताईनं बोलवले. तर आता आपल्याला जायचं आहे, आपण बघू त्यांचं घर काय आहे, ताईनं नेमकं कशासाठी बोलवलं आहे ते आपण बघायचं आहे. चला चला बघू ताईचं कसं घर आहे. बघा आता ह्या ताईनं बोलविलंय तर बघू आपण. बघा हे आंबे, हे ताईची तुळस किती छान आहे बघा. हो काही तुळस आहे ताईची. हो का आंबे कसले आलेत बघा ताईच्या आंब्याला आंबे लय आलेत बाबा. बोलविले आता आंबे देत्याला आपल्याला ह्या ताई.
बसा बसा, चहा करते.
बघा ताईने चहा केलाय मला. ह्या काय ताईने बोलविले आणि चहा केलाय ताईने. बघा बोलविणार पाहिजे फक्त. आपलं सक्क नातं असलं तरी कुणी कुणाला बोलवीत नाही. ह्या ताईने आज आरलादाने मला इथं बोलविले चहा प्यायला. बघू चहा थोडाच दिला ना?
हा, थोडा दिलाय.
बरं, तुम्हाला बी घ्या.
हा.
बसा की. घेते चहा. बरे का तब्येत ही मग?
बरे बरे. आता गाणं म्हणा एक आमचं आलं परबच.
कोणचं? आलम प्रभूचं म्हणू आहे.
हा.
बरं, ह्यांचं देवस्थान आहे आलम प्रभू.
हा.
आलम प्रभूच्या ह्यांच्यातली सगळी पुजारी आहेत गोसाई. तर ह्या म्हणतात आलम प्रभूचं गाणं म्हणा. आले इथं चहासाठी तर आलम प्रभूचं गाणं म्हणते आधी, तर चहा पण गार होतोय.
हा.
ऐका गाणं आलम प्रभूचं. बघा टीव्हीला प्रवचन ऐकत आहेत त्या. बघा टीव्ही किती छान आहे त्यांचा आपला जुन्या जमान्यातला.
हा.
ऐक म्हणते गाणं. आलम प्रभू तू माय मी करू, कसा तुला विसरू. आलम प्रभू तू माय मी करू, कसा तुला विसरू. मलिदा खिचडी तुझ भोजन, नारळ बेलाचा तुला रे मान. मलिदा खिचडी तुझ भोजन. आलम प्रभू तू माय मी करू, कसा तुला विसरू. आलम प्रभू तू माय मी करू, कसा तुला विसरू. संकटाच्या वेळी तो धावून, संकटाच्या वेळी तो धावून, भस्मा कपाळी दिसतो शोभून, भस्मा कपाळी दिसतो शोभून. आलम प्रभू तू माय मी करू, कसा तुला विसरू. आलम प्रभू तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू. गावकरी सारे तुला मानतात. ऐक देवा आलम प्रभू, गावकरी सारे तुला मानतात. मुला बाळाला तू ठेव सुखात. आलम प्रभू तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. आलम प्रभू तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. मनोभावे सारे करतात सेवा, मनोभावे सारे करतात सेवा. ही गोसाई रे तुझे पुजारी, मनोभावे तुला मानतात सारे, मनोभावे तुला मानतात सारे. ही गोसाई रे तुझे पुजारी. आलम प्रभू तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. आलम प्रभू महाराज की जय.